नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी उमाबाई श्राविका विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी शिक्षक दिन निरोप समारंभ संपन्न झाला. विद्यार्थी शिक्षक दिन हा विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा तर निरोप समारंभ हा भावनात्मक दुःखांचा प्रसंग विद्यार्थ्यांनी एकाच वेळी प्रसंग अनुभवला. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांचे स्वागत गीत पल्लवी खांडवे, ऋषभ सोनटक्के, सोनाली उंडे व विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्राविका प्रशालेच्या वरिष्ठ मार्गदर्शिका सौ दीप्ती शहा मॅडम, प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे सर, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित मॅडम, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ सर, विद्यार्थी शिक्षक दिनाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थी, शिक्षिका, शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस माता सरस्वती देवी व राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा विद्यार्थी शिक्षकांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त इयत्ता दहावी अ, ब, क चे विद्यार्थी विद्यार्थी शिक्षकांनी दिवसभर शाळेचे संचालन करून विविध अनुभव त्यांनी यावेळी घेतले.
सर्व करताना त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एकाच मापात तोलले नाही. प्रत्येक दगडातील देव शोधून त्यावर त्यांनी सद्विचारांचे घाव घातले आणि त्या दगडाला ज्याच्या त्याच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे देवाचे रूप दिले. उदाहरणच द्यायचं झालं तर नटराजाच्या मूर्तीलाही आकार मिळाला. शाळेने फक्त हुशार विद्यार्थ्यांचीच रास निर्माण केली नाही, तर उत्कृष्ट कलाकार आणि उत्तमोत्तम खेळाडूही निर्माण केले. हे खेळाडू निर्माण करण्यामागं आमचे क्रीडा शिक्षक छुंचुरे सरांचा हात होता. आज या शुभदिनी शिक्षक होताना अवघ्या 4 तासातच मला शिक्षकांचे कष्ट, त्यांचे प्रयत्न लक्षात आले आणि म्हणूनच ठरवलं की सागरात पोहण्याचा आत्मविश्वास देणाऱ्या शाळेचे आभार मानण्याची आजची ही संधी. नव्या क्षितिजांना साद घालताना जुन्या क्षितिजांना अभिवादन करणे आणि त्यांचा आशीर्वाद घेणे हीच आपली संस्कृती. म्हणूनच या संस्कृतीला पाईक असणारी मी ही काट्यांप्रमाणे बोचणारी स्मृतींची फुले मनात साठवत शालेय विद्यार्थी म्हणून या स्टेजवरचे शेवटचे भाषण देताना माझ्यासाठी झटणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शतशः अभिवादन करते.
विद्यार्थी शिक्षकांनी कशा पद्धतीनं अध्यापन केले हे विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. याप्रसंगी प्रशालेच्या सहशिक्षिका सौ केतकी सोनटक्के मॅडम यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना म्हणाले की विद्यार्थ्यांनी पारंपरिक क्षेत्राकडे न वळता करिअरची नवनवीन क्षेत्र निवडावीत आणि प्रत्येक क्षेत्रात आपला नावलौकिक मिळवावा ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
Students and today's stars. आज का स्टार्स चमकताय.
Okay, सगळ्यांनी खूप भाषण दिलं आहे, जास्त वेळ पण नाही आहे, त्यामुळं फक्त एक ॲडवाईज आहे सगळ्यांना, ॲक्च्युली दोन ॲडवाईस. ज्यांना अजूनही माहिती नाही आहे पुढे काय करायचं, त्यासाठी पण एक मार्ग आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट असतात, त्यामध्ये तुम्हाला पुढे तुम्ही कशात चांगले आहात ते कळून जातं आहे. तर ज्यांना अजून पुढे काय करायचं आहे ते माहिती नसेल तर ॲप्टिट्यूड टेस्ट घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला कळून येईल. Second, be life long learners, म्हणजे आयुष्यभर एक स्टुडंट राहा, म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे हे अहंकार येणार नाही. Be life long learners, do your best, give your best, be the best version of yourself.
प्रमुख पाहुणे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे सर यांनी म्हणाले की विद्यार्थ्यांनी माध्यमिक शालांत परीक्षेला सामोरे जाताना कुठल्याही प्रकारचा दडपण येऊ नये असे म्हणून परीक्षेसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या.